माता लक्ष्मी म्हणतात, तुमच्या घराच्या परिसरात असलेल्या या सर्व झाडांना लगेचच उपटून टाका आणि त्यांचा समूळ नाश करा, जे की तुमच्या धन संपत्तीचा नाश करत असतात. नाहीतर तुमच्या घरामध्ये दारिद्र्य येईल. प्रिय दर्शकांनो, मी आपण सर्वांना नमस्कार करते आणि सर्वांचे मनपूर्वक स्वागतही करते आणि विनंती करते की तुम्ही कथा पूर्ण ऐकावी. मित्रांनो, एकदा भगवान श्रीकृष्णांचे मित्र त्यांना भेटण्यासाठी द्वारका नगरीत आले. तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्यांचे स्वागत करतात आणि त्यांच्या येण्याचे कारण विचारतात. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाचे मित्र त्यांना म्हणतात, हे केशव, तुम्हीच सर्वज्ञ आहात, तुम्ही सर्व काही जाणता. हे श्रीकृष्ण, आज मी तुमच्याकडे एक विशेष काम घेऊन आलो आहे. मला जाणून घ्यायचे आहे की ज्याप्रमाणे तुम्ही भगवान विश्वकर्माच्या साह्याने जगत सुंदरी द्वारिका नगरीचे भव्य दिव्य असे रूप साकारले आणि तुम्ही ज्या प्रकारे पांडवांसाठी इंद्रप्रस्थ सारखी स्वप्नरंगीत नगरी बनवली होती, तसेच एक मनुष्याने त्याचा घरासमोर आणि आपल्या अंगणात कोणकोणती झाडे लावावीत हे जाणून घेण्याच्या उद्देशाने आज मी तुमच्याकडे आलो आहे. आपल्या निवासस्थानाच्या समोर कोणती झाडे लावल्याने गरिबी दूर होईल आणि शत्रू, रोग, भय, भूत, पिशाच इत्यादीपासून संरक्षण करण्यासाठी घराच्या हद्दीत कोणती झाडे लावावीत, त्याचप्रमाणे कोणती झाडे लावल्याने मनुष्याच्या आयुष्यात दुर्भाग्य येते आणि त्या घरांमधून माता लक्ष्मी निघून जाते. भगवान श्रीकृष्ण हसत हसत म्हणतात, हे मित्रा, आज तुम्ही संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. या जगात सर्वच झाडांचे मोठे योगदान आहे. वृक्ष सदैव पूजनीय आहेत आणि त्यांच्यामुळेच या समस्त सृष्टीला प्राणवायू मिळतो. आज तुम्ही हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे की घरांच्या अंगणात कोणते झाडे लावल्यास खूप शुभ फळ मिळते. झाडे आणि वृक्ष घरांचे सौंदर्य नक्कीच वाढवतात, तसेच ते सर्व पर्यावरण शुद्ध ठेवतात. वृक्ष सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतात, जी मानवी जीवनासाठी अत्यंत आवश्यक आहे. झाडे नकारात्मकता कमी करून पर्यावरण अधिक सकारात्मक बनवण्याचे काम करतात. घरासमोर शुभ वृक्ष आणि रोपे लावल्याने घरात सुख समृद्धी येते. याशिवाय ही रोपटे आणि वृक्ष अनेक प्रकारचे vastu दोष नष्ट करतात. घराच्या अंगणात उभी असलेली झाडे घराचे देवाप्रमाणे रक्षण करतात. अरे मित्रा, घराजवळ कोणती झाडे लावावीत आणि कोणती वृक्ष चुकूनही लावू नयेत हे सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्राचीन गोष्ट सांगतो, ज्यावरून तुम्हाला समजेल की आपल्या घरांजवळ झाडे लावणे किती शुभ आहे आणि लावलेली कोणती झाडे दुःख आणि दारिद्र्य आणतात. जो कोणी ही कथा मनपूर्वक ऐकतो त्याची शेकडो पापे नष्ट होऊन त्याचे दारिद्र्य कायमचे नष्ट होते. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णांचे मित्र म्हणतात, हे केशव, मी ही कथा नक्कीच लक्षपूर्वक ऐकेन, कृपया मला ती कथा सांगा आणि माझ्या मनातील शंका दूर करा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मित्रा, फार पूर्वीची गोष्ट आहे. मध्य देशात एक अतिशय सुंदर शहर होते. त्या नगरात धनेश्वर नावाचा एक दुकानदार त्याची पत्नी सुमतीसह राहत होता. धनेश्वर हे भगवान विष्णूचे भक्त होते आणि ते दररोज भगवान विष्णूची पूजा करत असत.
धनेश्वरची पत्नी ही विनम्र आणि घरच्या कामात तरबेज होती. त्यांच्या घरात पैशांची आणि धान्याची कमतरता नव्हती. देवाच्या कृपेने त्याच्याकडे सर्व काही होते. असे बरेच दिवस निघून गेल्यावर धनेश्वराच्या पत्नीचे नाव सुमती हिने अंगणात काही झाडे लावली आणि रोज त्या झाडांना जल अर्पण करून त्यांची नित्यपणे सेवा करू लागली. पण धनेश्वरच्या पत्नीला वृक्ष लागवडीचे ज्ञान नव्हते. तिने तिला आवडणारीच झाडे आपल्या अंगणात लावली. ज्यामध्ये काही झाडे अशुभ होती ती त्यांनी घराच्या अंगणात लावली. त्यामुळे नकळतपणे झालेल्या चुकीमुळे दुकानदार धनेश्वराचे व्यवसायात मोठे नुकसान होऊ लागले. त्यांच्या घरात रोजच भांडणे होत होती. पती पत्नीमध्ये वारंवार भांडणे होऊ लागली. त्याचबरोबर दोघांच्याही आयुष्यात अनेक अडचणी येऊ लागल्या. तसेच त्या धनेश्वरचा संपूर्ण व्यवसाय बुडाला आणि त्याची सर्व संपत्तीही नष्ट झाली. एक दिवस अशी परिस्थिती निर्माण झाली की आता धनेश्वरकडे स्वतःला खाण्यापुरते धान्य घेण्यासाठीही पैसे नव्हते. त्यामुळे ते बरेच दिवस उपाशीही राहिले. त्यांच्या पत्नीलाही राग येऊ लागला. ती नवऱ्याला दुसरे काहीतरी काही काम करायला सांगायची. त्यानंतर धनेश्वर गावात फिरून काम मागू लागला, मात्र त्याला कुठेही काम मिळालेच नाही. मग एके दिवसी निराश होऊन परत आपल्या घरी आला आणि तो पत्नीला म्हणाला, हे सुमती, मला कोणीही काम देत नाही. मला हे सुद्धा समजत नाही की आपला उदरनिर्वाह करण्यासाठी आता काम शोधायला कुठे जायचे. मित्रांनो, मग असेच जेमतेम असेच काही दिवस गेले. ते दोघेही पूर्णपणे निराश झाले होते आणि त्यांना काही करायचे ते समजत नव्हते. मग धनेश्वरने आपल्या पत्नीचे सर्व दागिनेही विकले आणि जे काही जेवायला मिळालं त्याचं पोट भरलं. अशा प्रकारे अशुभ झाडे लावल्याने दोघांच्याही जीवनात दारिद्र्य आणि संकट येऊ लागले. पण हे त्या दोघांनाही मुळीच माहीत नव्हते. त्याचबरोबर वैकुंठलोकातून भगवान श्री विष्णू आणि देवी लक्ष्मी आपल्या भक्ताची दुर्दशा पाहत होते. तेव्हा देवी लक्ष्मी भगवान विष्णूंना म्हणाली, हे भगवान, की तुम्ही तुमच्या या भक्ताला मदत करणार नाहीत? धनेश्वर तुमचा एक मोठा आणि प्रिय भक्त आहे. तो तुमची रोज नित्य पूजा करतो. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, मी धनेश्वरला नक्कीच मदत करेन, पण त्याआधी मला त्याची परीक्षा घ्यावी लागेल. म्हणूनच मी स्वतः त्याच्या घरी जाऊन त्याची परीक्षा घेतो. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मित्रा, आता तुम्ही लक्षपूर्वक ऐका. त्यानंतर भगवान श्री विष्णू स्वतः एका ऋषीचा वेश धारण करून पृथ्वीवर प्रकट होतात. भगवान विष्णू ऋषीच्या रूपात धनेश्वराच्या दारात जाऊन भिक्षा मागतात आणि त्यांना काहीतरी दान करण्याची विनवणी करू लागतात. तेव्हा एका वृद्ध आणि भुकेलेल्या साधूला आपल्या दारात येताना पाहून धनेश्वर त्यांना नमस्कार करून म्हणतो, या साधू महाराज, या गरीब माणसाच्या घरात स्वागत आहे. मी तुम्हाला कशी मदत करू शकतो ते मला सांगा. मी माझ्या परीने जे शक्य होईल ते नक्की करीन महाराज. तुमची कृपा आमच्यावर असू द्या. तेव्हा भगवान विष्णू ऋषींच्या रूपात म्हणू लागतात, हे महाराज, मी तीर्थयात्रेवर आहे आणि विश्रांतीसाठी मी जागा शोधत आहे. तुमची हरकत नसेल तर कृपया मला तुमच्या घरात जागा द्या. मी बरेच दिवस भुकेलेला आहे, तसेच मला काही खायला मिळाले तर खूप आनंद होईल. साधू महाराजांचे असे शब्द ऐकून धनेश्वर म्हणू लागला, हे साधू महात्मा, तुम्ही नक्कीच कोणीतरी सद्गुणी आत्मा आहात. तुमच्या चेहऱ्यावर खूप तेज आहे. मला तुमची सेवा करण्याचे भाग्य लाभले आहे. मला तुमची सेवा करून खूप आनंद मिळेल. कृपया घराच्या आत या. मग ते साधू महाराज धनेश्वराच्या घरात जाऊन विसावायला लागतात. धनेश्वर त्या ऋषी महाराजांची महान सेवा करतो, पण त्याच्याकडे अन्नाचा एक दाणा नाही. म्हणून तो आपल्या पत्नीला म्हणतो, अरे प्रिये, आज आपल्या घरी जे ऋषी मुनी आले आहेत ते खूप पुण्यवान दिसतात. त्यांच्या अन्नासाठी काही उपाय करायला हवेत. मी गावी जाऊन कोणाकडे तरी पैसे मागतो. असे सांगून तो धनेश्वर गावातील एका व्यापाऱ्याच्या घरी जातो आणि त्याला काही पैसे देण्याची विनंती करतो. पण तो व्यापारी त्या व्यापाऱ्याला पैसे देण्यास नकार देतो आणि म्हणतो, तुझ्याकडे एक पैसाही नाही, तू माझे पैसे कसे परत करणार? मग धनेश्वर म्हणतात, हे शेठ, कृपया मला थोडे पैसे द्या, मी ते तुम्हाला लवकरच परत करीन. मी पैसे परत केले नाहीत तर तुम्ही माझे घर तुमच्याकडे गहाण ठेवेन आणि दिलेल्या वेळेत मी पैसे परत करू नाही शकलो तेव्हा तुम्ही त्यावर कब्जा करा. धनेश्वराचे म्हणणे ऐकून व्यापाऱ्याला त्याची थोडी दया येते आणि त्याला पैसे देऊन म्हणतात, हे धनेश, जर तू पैसे परत केले नाहीस तर तू तुझे घर माझ्या स्वाधीन कर. धनेश्वर म्हणतात, हो शेठ, मी वचन देतो की जर मी पैसे परत केले नाहीत तर मी माझे घर तुमच्या ताब्यात देईन. मग धनेश्वर त्या व्यापाऱ्याकडून पैसे घेतो आणि बाजारातून दूध, तांदूळ, भाजीपाला, मैदा, साखर इत्यादी वस्तू खरेदी करतो आणि आपल्या घरी परततो. मग तो आपल्या पत्नीला म्हणतो, अरे प्रिये, तुम्ही त्या ऋषी महात्मांसाठी भोजन तयार करा. मग धनेश्वराची पत्नी स्वादिष्ट अन्न तयार करते आणि त्या महात्मांना जेवायला देते. मग ते ऋषी जेवण करून रात्री विश्रांती करतात. मित्रांनो, धनेश्वराची भक्ती आणि निष्ठा पाहून ऋषींना खूप आनंद होतो. सकाळी उठल्यावर आंघोळ करून ते ऋषी आपल्या पुढच्या यात्रेला सुरुवात करतात. निघताना ते धनेश्वरांना म्हणाला, हे धनेश, तुमच्या भक्ती आणि आदराने मी अत्यंत प्रसन्न झालो आहे. तुमची जी इच्छा असेल ती मला सांगा, मी ती नक्कीच पूर्ण करेन. तेव्हा तो धनेश्वर म्हणतो, हे महात्मा, फक्त तुमचा आशीर्वादच आमच्यासाठी सर्वस्व आहे. मी अशी विनंती करतो को तुमची सेवा करण्याचा योग आम्हाला घडावा. परंतु हे महाराज, मला तुमच्याकडून जाणून घ्यायचे आहे की कोणत्या पापामुळे मला दारिद्र्य भोगावे लागले आहे. मी नेहमीच निस्वार्थ भावनेने भगवान विष्णूची पूजा केली आहे, मग माझ्या जीवनात गरिबी का आली? याचे कारण काय आहे आणि ही गरिबी दूर करण्यासाठी मी कोणते उपाय करावेत? तेव्हा ते साधू संत म्हणतात, हे धनेश, तुझ्या दारी पोहोचताच मला कळले की तुझ्या जीवनात अत्यंत गरिबी आणि संकट आहे, कारण तुमच्या घरासमोरील झाड, रोपटे आणि वृक्षच तुमच्या गरिबीचे कारण आहेत. त्यामुळे ही झाडे काढून त्यांच्या जागी शुभ रोपे लावावीत. तुमच्या पत्नीने तुमच्या घरासमोर लावलेली झाडे अशुभ आहेत आणि त्यांच्यामुळेच तुमची अशी दुर्दशा झाली आहे.
धनेश्वर म्हणतात, हे महात्मा, कृपया मला सांगा की मी घरासमोर कोणकोणती झाडे लावावीत जेणेकरून घरात सुख समृद्धी येईल आणि कोणती झाडे लावू नयेत. कृपया मला सविस्तर समजावून सांगा, मी आयुष्यभर तुमचा खूप आभारी राहीन. तेव्हा ते साधू संत म्हणतात, हे धनेश, ठीक आहे, आता मी तुम्हाला त्या शुभ वृक्षांबद्दल सांगतो जे घराजवळ लावल्यास शुभ फळ मिळतात. म्हणूनच तुम्ही लक्षपूर्वक ऐका. हे धनेश, पाण्याजवळ पिंपळाचे झाड लावल्याने जे फळ मिळते ते शेकडो यज्ञांच्या बरोबरीचे असते. त्या जलाशयात पिंपळाची पाने पडली की ती शरीरासारखी होऊन पितरांना समाधान देतात. यामुळे सर्व प्रकारचे पितृदोष दूर होतात आणि पितृगण सुखी होऊन शुभ आशीर्वाद देतात. जो मनुष्य नित्य स्नान करून पिंपळाच्या झाडाला स्पर्श करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो आणि कधीही पराभूत होत नाही. पिंपळाच्या झाडाला स्पर्श केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते आणि प्रदक्षिणा घातल्याने आयुष्य वाढते. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी श्री विष्णू, खोडात भगवान शिव आणि वरती ब्रह्माजी वास करतात. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला वंदन केल्याने जे फळ मिळते ते 1000 गायींचे दान करण्यासारखे असते. या जगात पिंपळांसारखे शुभ झाडच नाही, स्वतः भगवान श्री हरी या वृक्षाच्या रूपाने पृथ्वीवर विराजमान आहेत. पिंपळाच्या झाडाला इजा करणे किंवा त्याची फांदी तोडणे हे महापाप मानले जाते. अशी व्यक्ती एका कल्पासाठी नरकात राहते आणि जो पिंपळाचे झाड मुळापासून तोडतो तो कधीही नरकापासून वाचत नाही. हे धनेश, आता मी तुम्हाला दुसऱ्या झाडाबद्दल सांगतो, आवळा. हे फळ जगभर प्रसिद्ध आहे आणि ते सर्वात पवित्र आहे. आवळा लावल्याने स्त्री पुरुष जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होतात. हे पवित्र फळ भगवान विष्णूंना अत्यंत प्रसन्न आणि शुभही मानले जाते. हे खाल्ल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. आवळा खाल्ल्याने आयुर्मान वाढते, त्याचे पाणी प्यायल्याने रोग दूर होतात आणि आवळा पाण्यात मिसळून आंघोळ केल्याने गरिबी दूर होते आणि सर्व प्रकारचे ऐश्वर्य मिळवा. ज्या घरात आवळा सदैव असतो त्या घरात असुर आणि भूत कधीच प्रवेश करत नाहीत. एकादशीच्या दिवशी आवळा मिळाला तर मिळणारे फळ जगातील सर्व तीर्थांपेक्षा श्रेष्ठ असते. जो आवळा केसात घालतो तो नश्वर जगात पुन्हा जन्म घेत नाही. ज्या घरात लक्ष्मी नारायण राहतात त्या घरासमोर हिरवीचे झाड आहे. तिसरा अशोक वृक्ष आहे. अशोक वृक्षात अप्सरा वास करतात. हा वृक्ष दुःखाचा नाश करणारा आणि निराशेचा नाश करणारा आहे. हे झाड घराजवळ लावल्याने घरात सुख शांती राहते. अशोक वृक्ष शीतलता आणि तारुण्य प्रदान करतो. रावणाने सीता मातेचे अपहरण केल्यानंतर लक्ष्मीने स्वतः सीतेचा अवतार घेतला तेव्हा ती अशोक वाटिकेत राहिली. अशोक वृक्षाने मातेची सीतेची खूप सेवा केली होती, म्हणूनच माता सीतेने अशोक वृक्षाला हे वरदान दिले होते की हे झाड जिथे असेल तिथे तिचा वास कायम राहील. चौथा म्हणजे पाकड वृक्ष. प्रत्येक व्यक्तीने पाकडाचे झाड लावावे. या वृक्षारोपणाने मिळणारे फळ हे महायज्ञासारखे आहे. कलियुगात मनुष्य यज्ञ करू शकणार नाही, म्हणून त्यांनी पाकडाचे झाड लावावे.
पाचवे कडुलिंबाचे झाड आहे. कडुलिंबाचे झाड लावल्याने सूर्यदेव प्रसन्न होतात. कडुलिंबाचे झाड जीवन देणारे मानले जाते. घराजवळ लावल्याने विविध प्रकारच्या आजारांपासून आराम मिळतो. आई लक्ष्मीला कडुलिंबाची पाने खूप आवडतात, म्हणूनच ती कडुलिंबाच्या झाडाजवळ राहते. घरासमोर कडुलिंबाचे झाड लावल्याने संपत्ती मिळते. सहावा जामुन अर्थात जांभूळ वृक्ष आहे. जर एखाद्या पुरुषाला मुलगी हवी असेल तर त्याने जांभूळचे झाड लावावे. ज्या व्यक्तीच्या घरासमोर जामुनचे झाड आहे त्याच्या घरी मुलीचा जन्म होतो, ज्याने कुळाचा अभिमान वाढतो. सातवा बेलाचे वृक्ष आहे. भगवान शिव बेलाच्या झाडात तर देवी पार्वती गुलाबात वास करतात. त्यामुळे बेलाच्या झाडाजवळ गुलाबाचे रोप लावल्यास शिव आणि पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्या घरात कधीही दुःख किंवा गरिबी नसते. त्या घरात कधीही अकाली मृत्यू येत नाही आणि कोणतीही स्त्री विधवा होत नाही. आठवा म्हणजे नारळाचे झाड. नारळाचे झाड लावल्याने तो पुरुष अनेक स्त्रियांचा नवरा बनतो. नारळ हा कोणत्याही धार्मिक विधीचा अविभाज्य भाग आहे. हे अत्यंत शुभ मानले जाते. घराच्या अंगणात नारळाचे झाड असेल तर त्या घरात सदैव शुभ राहते आणि त्या घरातील सदस्यांचा समाजात खूप आदर होतो. ज्या पुरुषाला सुंदर पत्नी हवी असेल त्याने डाळिंबाचे झाड लावावे. ज्या पुरुषाला सुंदर, सुस्वभावी आणि भाग्यवान पत्नी हवी आहे त्याने आपल्या घराच्या अंगणात किंवा त्याच्या जवळ एक डाळिंबाचे झाड लावावे. डाळिंबाचे झाड केवळ आरोग्यदायी फळ देत नाही तर ते शुभ आणि सौंदर्याचे प्रतीक मानले जाते. डाळिंबाचे झाड त्याच्या लाल फुलांमुळे आणि फळांमुळे सकारात्मक ऊर्जा प्रसारित करते. या झाडाला देवी लक्ष्मीचे प्रतीक देखील मानले जाते आणि त्याच्या उपस्थितीने घरात धन, समृद्धी आणि कौटुंबिक सौहार्द वाढते. डाळिंबाच्या फळाचे सेवन केल्याने शरीर निरोगी आणि तेजस्वी बनते. पलाशला धर्माचे झाड म्हणतात. हे भगवान ब्रह्मा आणि अग्नीचे प्रतीक मानले जाते. त्याची लाल फुले ऊर्जा, सामर्थ्य आणि उत्साह यांचे प्रतीक आहेत. पालाश वृक्ष माणसाची आध्यात्मिक प्रगती करतो. हे साधना आणि तपश्चर्यामध्ये मदत करते आणि व्यक्तीमध्ये वैश्विक ऊर्जेचा प्रवाह वाढवते. यज्ञ आणि पूजेमध्ये पालाश लाकूड आणि पाने वापरली जातात. यातून निर्माण झालेली समिधा अग्नी प्रज्वलित करून पर्यावरण शुद्ध करते. पलाश वृक्ष ब्रह्मतेज प्रदान करतो, म्हणूनच ते लावले पाहिजे. ज्या व्यक्तीला आपला वंश वाढवायचा आहे आणि त्याला संतती हवी आहे त्याने अंकोलचे झाड लावावे. जर एखाद्या व्यक्तीला कोणताही आजार असेल तर त्याने खैराचे झाड लावावे. खैराचे झाड लावल्याने अनेक आजार बरे होऊ शकतात. हे झाड आरोग्य प्रदान करते. कुंडात म्हणजे मोगरा वृक्षात गंधर्व राहतात, म्हणूनच हे रोप घराजवळ लावल्याने कार्यात यश आणि शुभ परिणाम प्राप्त होतात. विशेषतः कलाक्षेत्रात काम करणाऱ्यांनी हे रोप जरूर लावावे. जर एखाद्या व्यक्तीला चोर आणि लुटारूंची भीती वाटत असेल तर त्याने घराजवळ उसाचे झाड लावावे. हे झाड चोरांना घाबरवते आणि घराचे रक्षण करते. चंदन आणि फणसाची झाडे पुण्य आणि लक्ष्मी प्रदान करतात. ही झाडे लावल्याने दारिद्र्य आणि दुःख नाहीसे होते. घराच्या उत्तर दिशेला खजूर आणि कनकचंपाचे रोप लावल्यास धनात वृद्धी होते. केळीचे झाड देखील खूप शुभ आहे आणि ते घरात सुख, समृद्धी आणि समृद्धी आणते.
केळीच्या झाडात भगवान विष्णू वास करतात, त्यामुळे घरात केळीचे झाड ठेवल्याने घरात पैशाची कमतरता भासत नाही. हर्षशृंगार वनस्पतीला पारिजात असेही म्हणतात. या वनस्पतीचा उगम समुद्रमंथनादरम्यान झाला आणि समुद्रमंथनातून देवी लक्ष्मी प्रकट झाली, त्यामुळे पारिजात वनस्पतीला खूप महत्त्व आहे. जर तुम्ही तुमच्या घरी हे रोप लावले तर तुम्हाला देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळेल. एखाद्या व्यक्तीने कधीही ताडाचे झाड लावू नये, ते मुलांसाठी विनाशकारी आहे. ज्या घराजवळ ताडाचे झाड आहे त्या घरातील मुले कधीच समृद्ध होत नाहीत. व्यक्तीने कधीही घराजवळ बहेदाचे झाड लावू नये. या झाडावर भूते राहतात. बहेडाचे झाड लावणारा माणूस भूत बनतो. खाली बसून कधीही पूजा करू नये. जर एखाद्या व्यक्तीला शत्रूंची भीती वाटत असेल तर त्याने केवड्याचे झाड लावावे, तो शत्रूंचा नाश करणारा आहे. घरामध्ये अशी झाडे लावू नयेत जी तोडल्यावर किंवा तोडल्यावर दूध देतात. घरासमोर बाभळीचे झाड कधीही लावू नये, ते लावल्याने संकट येते. मनुका घरासमोर लावू नये, ते लावल्याने नकारात्मकता वाढते, संपत्ती नष्ट होते आणि संकटे येतात. आंब्याचे झाड घराच्या अगदी जवळ लावू नये, त्याची सावली घरावर पडल्यास अशुभ परिणाम मिळतात, त्यामुळे हे झाड घरापासून दूर लावावे. कोणत्याही व्यक्तीने घरासमोर पपईचे झाड लावू नये. हे झाड लावल्याने संपत्ती नष्ट होते आणि गरिबी येते. जर पिंपळाचे झाड इमारतीच्या पूर्व दिशेला असेल तर घरात गरिबी येऊ शकते. जर वडाचे झाड घराच्या पश्चिम दिशेला असेल तर घरात शोकांचा काळ बराच काळ टिकतो. दक्षिण दिशेला तुळशीचे रोप असेल तर मुलाला त्रास सहन करावा लागतो. कोणत्याही मृत झाडाची सावली घरावर पडली तर ते मृत्यूचे लक्षण आहे. मृत झाडे त्वरित उपटून टाकावीत. त्याचबरोबर हे धनेश, वाळवंटातील वनस्पती कठोर आणि कोरड्या वातावरणात वाढतात. या झाडांना काटेरी आणि जाड काटे असतात, जी ओलावा आणि पाणी साठवण्यासाठी योग्य असतात, पण त्यांचा स्वभाव घरात किंवा अंगणात शुभ मानला जात नाही. वाळवंटी वनस्पतींचे काटे त्यांच्या आजूबाजूला नकारात्मक ऊर्जा प्रसारित करतात. या वनस्पतींमुळे मानसिक तणाव, मारामारी, घरात अशांतता निर्माण होऊ शकते. घरामध्ये काटेरी झाडे लावल्याने वास्तुदोष निर्माण होतात. यामुळे कुटुंबातील सदस्यांना आर्थिक संकट, आरोग्याच्या समस्या आणि कौटुंबिक कलहाचा सामना करावा लागू शकतो. या वनस्पती सकारात्मक ऊर्जेच्या प्रवाहात अडथळे निर्माण करतात. घरातील वातावरण तणावपूर्ण आणि जबरदस्त असू शकते. घर ही अशी जागा आहे जिथे शांतता आणि शांतता असावी. काटेरी आणि वाळवंटी वनस्पती ऊर्जेचा प्रवाह रोखतात आणि असंतुलन निर्माण करतात. घरात सुख, समृद्धी आणि सौहार्द टिकवायचे असेल तर हिरवीगार, सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारी झाडे लावावीत. ते ऋषी महात्मा म्हणतात, हे धनेश, अशा प्रकारे मी तुम्हाला या सर्व शुभ आणि अशुभ वृक्षांबद्दल सांगितले आहे. म्हणूनच तुम्ही ही झाडे लावा आणि देवाचे आशीर्वाद मिळवा. ते धनेश्वर म्हणतात, हे महात्मा, आज तुम्ही मला खूप मोठे पावन ज्ञान दिले आहे. मी तुमचे आभार मानतो. त्यानंतर भगवान विष्णू धनेश्वरांना ऋषींच्या रूपात वरदान दिल्यानंतर ते त्या ठिकाणाहून अंतर्धान पावतात.
धनेश्वर आणि त्यांची पत्नी साधू महात्मा अचानक गायब झाल्याचे पाहून आश्चर्यचकित होतात. मग त्यांना समजते की भगवान विष्णू स्वतः त्यांच्या घरी आले होते. तेव्हा त्या ऋषी महात्म्याच्या सल्ल्यानुसार धनेश्वर आपल्या घरासमोर अनेक शुभ वृक्ष लावतो. त्यामुळे अचानक त्याला भरपूर पैसा मिळतो आणि त्याची गरिबी दूर होते. धनेश्वर आणि त्यांची पत्नी भगवान विष्णूंचे आभार मानू लागतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मित्रा, अशा प्रकारे मी तुम्हाला शुभ आणि अशुभ अशा दोन्ही वृक्षांबद्दल सांगितले आहे. आता तुम्हीही जा आणि तुमच्या घराजवळ ही झाडे लावा. तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाने घराजवळ आणि अंगणात लावाव्याच्या शुभ आणि अशुभ वृक्षांबद्दल असे सांगितले आहे. आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहा. तसेच चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार.